चला आज बनवूयात मस्त अशी वाफेवरची कोबीची भाजी. आता कोबीची भाजी बनवायची, अर्थातच कोबी चिरावा लागेल, पण बऱ्याच जणांना कोबी चिरायचा फार कंटाळा येतो. तर विळी किंवा सुरी कशाचाच वापर न करता एकदम एकसारखा लांब सडक आणि पातळ असा कोबी कसा चिरायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि कोबीची भाजी बनवत असताना आपण कोबी आधी असा वेगळा शिजवून घेणार नाहीये, तर वाफेवरच आपण हा कोबी शिजवणार आहोत. तर वाफेवरची कोबीची भाजी आणि त्यासोबत मस्त चपाती किंवा भाकरी भन्नाट लागते. तर वरण भातासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी आपण कोबी कसा चिरायचा ते बघूयात. तर सगळ्यात आधी आपण ही कोबीची वरची लेअर आहे ती काढून टाकूयात, कारण ह्याला भरपूर माती असते. आता ह्याचे दोन भाग करून घेऊयात. तर इथं मी कोबीचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण हा देठाचा भाग काढून टाकूयात. या पद्धतीने आपण असा कोबीचा देठाचा भाग काढून टाकूयात आणि ह्याचे दोन भाग करून घेऊयात. तर आता याप्रमाणेच आपण ह्या कोबीचे सुद्धा देठाचा भाग काढून घेऊयात आणि त्याचे सुद्धा दोन भाग करून घेऊयात. तर आपण कोबीचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर इथं मी एक खिसणी घेतलेली आहे आणि आपण बटाट्याचे वेपर्स करण्यासाठी जी खिसणी वापरतो ती खिसणी इथं मी घेतलेली आहे. तर आता ह्या खिसणीवर आपण हा कोबी खिसून घेऊयात. तर कोबी खिसल्यानंतर एकदम एकसारखा पातळ आणि लांबसडक असा आपल्याला कोबी दिसतोय, तुम्ही बघू शकाल. तर याप्रमाणेच आपण सगळा कोबी खिसून घेऊयात. तर इथं आपला सगळा कोबी खिसून झालेला आहे. तर हा कोबी स्वच्छ धुवून घेऊयात आणि धुतल्यानंतर तो व्यवस्थित निथळून घेऊयात. तर इथं कोबी स्वच्छ धुवून चाळणीवर असा निथळून घेतलेला आहे. तर आता आपण कोबीची भाजी बनवायला घेऊयात. तर कढईमध्ये इथं दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की सहा ते सात लसूण पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत ते घालूयात. आणि आता हा लसूण तांबूस रंगावर छान परतून घेऊयात. तर तांबूस रंगावर लसूण छान परतून घेतला की आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि ही मिरची परतून घेऊयात. मिरची परतून घेतली की घालूयात चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद. आता ही हळद मिक्स करून घेतली की यामध्ये घालूयात कोबी. मिक्स करून घेऊयात. हा कोबी व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात हरभऱ्याची डाळ. तर इथे मी दोन ते तीन चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ भिजत घालायची अजिबात गरज नाहीये, नुसती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही डाळ अशीच घालायची यामध्ये. आता डाळ घातल्यानंतर पुन्हा हा कोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर हे बघा, इथं आपण डाळ आणि कोबी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर डाळ आणि कोबी व्यवस्थित मिक्स करून घेतले की आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर कोबी शिजेपर्यंत हे शिजवून घेऊयात. तर इथं कोबी शिजत आहे तोपर्यंत तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर अधूनमधून यावरचं झाकण काढायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं.
आणि पुन्हा यावर झाकण घालायचं. तर वाफेवरच आपला कोबी छान शिजतो. तर साधारण एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपला कोबी छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता गॅस बंद करूयात आणि यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मस्त अशी झालेली आहे कोबीची भाजी. कोथिंबीर घालूयात, मिक्स करून घेऊयात. तर एकदम मस्त अशी वाफेवरची कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीची भाजी नक्की बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.